सरसंघचालक मोहन भागवत आज solapur दौऱ्यावर आहेत. मोहन भागवत यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मराठा कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मराठा समाजाचे कार्यकर्ते prashant deshmukh, mahesh पवारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. sambhaji brigade चे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावरती akkalkot इथे शाई फेकल्यानंतर मराठा कार्यकर्त्यांकडून कोणताही विरोध होऊ नये यासाठी पोलिसांची खबरदारी ही आहे. solapur शहरामध्ये ठिकठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय आणि याच अनुषंगाने आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
RSSचे सरसंघचालक मोहन भागवत आज सोलापूरच्या दौऱ्यावरती आहे. सोलापुरातल्या सेवावर्धिनी या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित परिवार उत्सव या कार्यक्रमाला सरसंघचालक मोहन भागवत हे हजेरी लावणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती मोठा बंदोबस्त जो आहे तो solapur शहरात आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर akkalkot मध्ये काही दिवसांपूर्वी sambhaji brigade चे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावरती शाई फेक करण्यात आली होती आणि त्यानंतर pravin gaikwad यांनी संघावरती मोठे आरोप देखील या निमित्ताने केलेले होते आणि त्यानंतर या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी जी आहे ती मोठी खबरदारी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो solapur शहरात आपल्याला पाहायला मिळतोय. जे मराठा आंदोलक कार्यकर्ते आहेत, त्याशिवाय बहुजन चळवळीतील जे कार्यकर्ते आहेत, आंदोलक ज्यांची पार्श्वभूमी आहे, त्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. sambhaji brigade चे जिल्हाध्यक्ष श्याम कदम, सोमनाथ राऊत, prashant deshmukh, mahesh pawar याशिवाय DPIचे कार्यकर्ते सोहम लोंढे याशा अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी वेगवेगळ्या पोलीस चौकीमध्ये आणून ठेवलेलं आहे. दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत ज्यावेळेस कार्यक्रम संपेल त्यानंतरच पोलिसांकडून या कार्यकर्त्यांना सोडण्यात येईल. सोलापुरातल्या हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि या कार्यक्रमाला केवळ निमंत्रित मान्यवरांना प्रवेश दिला जातोय. ज्यांना निमंत्रण पत्रिका देण्यात आलेली आहे अशाच मान्यवरांना प्रवेश जो आहे तो या ठिकाणी दिला जातोय. कोणत्याही पद्धतीचं शूटिंग या सभागृहात अलाउड नाहीये. केवळ आयोजकांमार्फत जे शूटिंग केलं जाणार आहे तेच मात्र नंतर दिलं जाणार आहे. माध्यमांना देखील कॅमेऱ्याची परवानगी नाकारण्यात आलेली आहे. त्यामुळे अत्यंत सुरक्षित हा कार्यक्रम आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. सेवावर्धिनी या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त मोहन भागवत आज सोलापुरात आहेत. कॅमेरा पर्सन युगाग्रीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.